विश्वजित पाटील सांगली विजयी. चला 92 kilo Shivaji Mendhe Solapur red costume, Akshay Dhage Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
शिवम खंडागळे पुणे शहर पहिला पुकार. समर्थ शिरगावकर कोल्हापूर पहिला पुकार.
पुनश्च एकदा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ मान्यतेने कुस्ती असोसिएशन छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी 17 वर्षातील राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहे आणि यासाठी सगळ्यात मोठं जर योगदान लाभलं असेल
जिंकला कोण संपलेल्या कुस्तीमध्ये इरफान पठाण चितपटेने विजय.
तर ते भारत माता कुस्ती केंद्र.
चला प्रतीक पाडोळे, प्रताप पाडोळे आणि सिद्धेश चव्हाण. यानंतर आदर्श शिंदे ठाणे जिल्हा रेड कॉस्ट्युम वर्सेस समर्थ लिमन पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्युम तयार राहा.